वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार केल्याच्या रागातून तक्रारदाराच्या विरोधात आटपाडी पोलिसांनी आरोपीला बोलावून क्रॉस कंप्लेंट घेतल्याचा आरोप. 24 मे पासून बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा. दिनांक 3 मे रोजी सकाळी करगणी येथील अजित कांबळे व त्याचा मित्र अमर कांबळे हे दोघेजण तळेवाडी हद्दीत असलेल्या शेतामध्ये गेले असता लगतचे शेतकरी गणेश लांडगे व त्यांचा मुलगा सूरज लांडगे यांनी लोखंडी रॉड व लाकडी काठीने जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यामध्ये अजित कांबळे व त्याचा मित्र अमर कांबळे गंभीर जखमी झाल्याने बेशुद्ध झाले. त्यांना उपचारासाठी सुरुवातीला करगणी प्राथमिक रुग्णालय, आटपाडी ग्रामीण रुग्णालय व सांगली सिव्हिल रुग्णालय येथे हलवण्यात आले. 4 मे पासून आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी नातेवाईक आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये चक्कर मारत होते, परंतु त्यांचा गुन्हा दाखल करून घेतला नाही. सरतेशेवटी पीडित यांनी सांगली येथे जाऊन ॲडिशनल SP Ritu Khakhar यांची भेट घेऊन गुन्हा दाखल करण्याची विनंती केल्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल तर केला, पण आरोपीच्या विरोधात सौम्य अशी कलमे लावल्याचा आरोप पीडित यांच्या कुटुंबियाकडून केला जात आहे. शिवाय पोलिसांनी वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आमची तक्रार का केली या रागातून आरोपीला बोलावून तक्रारदाराच्या विरोधात क्रॉस कंप्लेंट घेतल्याचा आरोप तक्रारदार यांच्याकडून करण्यात आला आहे.
माझा भाऊ आणि त्याचा मित्र हे दोघेजण सकाळी 8 वाजता शेतात आमच्या बांध घालण्यासाठी गेले होते. त्यानंतर संबंधित व्यक्ती जे शेजारचे आहे गणेश केशव लांडगे आणि त्याचा मुलगा, हे दोघेजण आमच्या शेतात आली. त्या माझ्या भावाला आणि त्याच्या मित्राला इतक्या गंभीररित्या मारहाण केली, जीवघेणा हल्ला त्यांच्यावरती केला. जोपर्यंत ते बेशुद्ध होत नाहीत तोपर्यंत हे मारत होते. इतकी त्यांची अवस्था बेकार होती की आटपाडी रुग्णालयातून आम्हाला सांगलीला रेफर केलं. सांगली सिव्हिलला ते 2 दिवस ॲडमिट होते. त्यांच्या मणक्याला मार लागलेला आहे, हात फ्रॅक्चर आहे, डोक्याला गंभीर इजा झालेल्या आहेत, इतका जीवघेणा हल्ला झालेला आहे. त्यानंतर सांगलीत विश्रामबाग पोलीस ठाण्याने यांचा जबाब नोंदवून घेतला. तो जबाब ईमेलद्वारे ह्यांना पाठवला गेला आटपाडीला. त्यानंतर 4 तारखेला आम्ही आलो तर आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली की त्यांचा जबाब येऊ दे मग आम्ही घेतो. तर त्यांना मी सांगितलं की त्यावेळी मी पुण्यात होतो, पण संबंधित घटना झाल्यानंतर मी संध्याकाळपर्यंत सांगलीला पोहोचलो. इथं आल्यानंतर ते म्हटले की उडवाउडवीची उत्तर द्यायला आम्हाला सुरू केली की FIR येऊ दे त्यांचा मग आम्ही घेतो. पण ते तर म्हणतात की आम्ही ईमेलद्वारे ऑलरेडी कळवलेलं आहे. 4-5 दिवस आमची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही आटपाडी पोलीस स्टेशननी. त्यानंतर आम्ही समक्ष SP साहेब सांगली येथे गेलो, रितू खक्कर मॅडम आहेत, त्यांच्याशी भेटल्यानंतर त्यांनी मग यांना बोललं. त्यानंतर ह्यांनी ईमेल उघडला. म्हणजे इतका गलथानपणा कारभार आहे की 4 दिवसानंतर हे ईमेल उघडतात, ते पण वरिष्ठ अधिकाऱ्यांचा फोन आल्यानंतर. मग त्यानंतर त्याप्रमाणे केस दाखल केली. सर, इतकी कलम छोटे लावलेत की ज्या प्रकारचा गुन्हा झाला आहे त्या प्रकारची कलमच लावली गेलेली नाहीत. इतका जीव यांना हल्ला झाला आहे त्यांच्यावरती, पण त्याप्रमाणे ह्यांनी कलमं लावली नाहीत, काही नाही.
आज 15 तारीख आहे, पण आज तागायत त्यांनी चौकशीच्या नावाखाली काहीही केलेलं नाही. अक्षरशः सांगली सिव्हिलमध्ये असणारा रिपोर्ट आहे त्यांचा ॲडमिट केलेला, तोही मागून घेण्याची पोलिसांनी एवढी हे प्रयत्न केलेले नाहीत. फक्त आम्हाला म्हणतात हा घेतो, पण आमच्या विरुद्ध जेव्हा आम्ही SPमध्ये गेलो होतो तर त्यानंतर हे इथं आले, पोलिसांनी बोलवून घेतलं आणि त्या रागापोटी पोलिसांनी त्यांना सांगितलं की तुम्ही पण ह्याच्यावरती क्रॉस दाखल करा. आमचा इतका गंभीर गुन्हा असून, म्हणजे आमच्यावरती जीवघेणा हल्ला असून आमची तक्रार घ्यायला 6 ते 7 दिवस लावले आणि त्यांचा गुन्हा 2 मिनिटात नोंद केला आणि उलट आमच्यावरतीच खोटे नाटे आरोप करून चुकीची कलमं आमच्यावरती लावली गेलेली आहेत. तर संबंधित जे अधिकारी आहेत तिथले, त्यांच्या निलंबन त्यांचं व्हावं आणि त्यांची चौकशी व्हावी. हे पोलीस स्टेशन धनदांडगे आणि राजकीय दबावाखाली काम करत आहे, हा माझा आरोप आहे.
आटपाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गायकवाड हे जाणीवपूर्वक तक्रारदारांच्या विरोधात काम करत आहेत. त्यांचं निलंबन करून या प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी पीडित कुटुंबातील रणजित कांबळे यांनी केली आहे. रणजित कांबळे यांनी आटपाडीचे तहसीलदार यांना सदर घटनेबाबत सविस्तर निवेदन देऊन आरोपींना पाठीशी घालणाऱ्यांच्या विरोधात कारवाईची मागणी केली आहे. शिवाय पोलिसांच्या भूमिकेबद्दल त्यांची चौकशी करावी अशी मागणी केली आहे. अन्यथा 24 मे पासून बेमुदत धरणे आंदोलन करणार असल्याचं निवेदनात म्हटलं आहे. सदर घटनेबाबत आटपाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रकाश गायकवाड यांच्याशी संपर्क केला असता सदरचे आरोप निराधार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.